मित्रांनो, 2025 हे साल म्हणजेच यावर्षी निसर्गानं, पावसानं अनेक असे विक्रम मोडीत काढलेले आहेत. त्यासाठी मी हा व्हिडिओ कृपया आपल्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना समर्पित करत आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला एक विनंती करत आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कृपया शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडला किंवा शेतकऱ्याच्या वेदना, पूरग्रस्तांच्या वेदना जर तुम्हाला खरोखरच मनाला स्पर्श करून कुठंतरी जातात तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर इतरांनाही करणार मित्रांनो, ही मला खात्री आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ न घेता आपण यावर्षी मे महिन्यात 13 तारखेला निसर्गानं आपलं चक्र फिरवलं आणि अवकाळी पावसाला सुरुवात झाली आणि आता चालू महिना सप्टेंबर 2025मधला अक्षरशः या निसर्गानं एवढं थैमान घातलं, या पावसानं एवढं थैमान घातलं की कुठलाही तालुका, जिल्हा, खेडेगाव या पावसानं सोडलेलं नाही. अक्षरशः सर्व गावं पावसानं झोडपून काढलेले आहेत आणि प्रत्येक गावातील नदी, नाल्या, तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे पुराचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांच्या घरात आणि जे काही खेड्यापाड्याला तालुक्यातून रस्त्याचं जाळं आहे त्या पूर्ण रस्त्यावरती जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी अशी कठीण परिस्थिती निर्माण झाली. आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे, या पाण्यामुळे अक्षरशः प्रत्येक गावागावामध्ये पूर सदृश्य अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि याचा फटका मित्रांनो, आपला भारत देश कृषीप्रधान देश आहे, या शेतकरी बांधवांना प्रचंड प्रमाणात असा बसला. आणि जे शेतकऱ्यांचं कुटुंब असतं किंवा शेतकरी आपला उदरनिर्वाह ज्या शेतीवर करतो त्या शेतीतील माती आणि शेतामध्ये जे काही कष्टानं उभा केलेलं आणि मेहनतने त्याला वाढवलेलं पीक शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत वाहून गेलं. अक्षरशः शेतकरी राजानं ही परिस्थिती बघितल्यानंतर शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि शेतकऱ्याला आपलं जे काही शेतीवरती जीवन अवलंबून असतं ती शेतीच पूर्ण वाहून गेल्यामुळे शेतातील उभं पीक वाहून गेलं आणि अशातच शेतकरी बांधव आपला पूर्ण अडचणीत आलेला आहे मित्रांनो. तरी पण <clears throat> जे काही शेतकऱ्याचं गाई, म्हशी, जनावरं हेही या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलं. महाराष्ट्रातील तुम्ही आज सोशल मीडियावर कितीतरी व्हिडिओ बघितले असतील मित्रांनो. कोणाची घरदारं वाहून गेली, कोणाचे पुरामध्ये कुणी वाहून गेले, कोणाचे वाहनं वाहून गेले आणि अशातच शेतकरी आपला बळीराजा अगदी मनानं खचून गेलेला आहे, खचून पूर्णतः. आणि शेतकऱ्यांना आता यावर्षी दिवाळी साजरी कशी करावी किंवा आपल्या मुलांना शाळेत जर जायचं म्हटलं तर शाळेवर जे आपल्या दप्तर असतं, पाठीवरचं ओझं दप्तर असतं, ते दप्तरही आपल्या मुलांना आता शिल्लक राहिलेलं नाहीत. आणि ज्यावेळेस पुराचं पाणी कमी झालं आणि शेतकरी आपलं उरलं सुरलं आपल्या जे काही पडक्या घरात म्हणा बघायला गेला, त्यावेळेस अक्षरशः शेतकरी हंबरडा फोडून रडू लागला मित्रांनो. कारण त्या घरात काहीच असं शिल्लक राहिलेलं नव्हतं. अन्नधान्य जसंच की मुलांचं शाळेचं साहित्य म्हणा, कारण पुराचं पाणी घरामध्ये शिरल्यामुळे घरातील सर्व वस्तूची नासधूस झाली आणि याचा परिणाम शेतकऱ्याला आता आपलं उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न पडला आणि शेतकऱ्याला खरोखरच अक्षरशः ही परिस्थिती पाहून जगावं कसं किंवा जगावं की मरावं हा प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांना सध्या भेडसावत आहे. मित्रांनो, दरवर्षीच <clears throat> शेतकऱ्यांना काही ना काही अशा कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागतं आणि शेतकरी जर आपला अडचणीत आला तर आपणही पूर्ण अडचणीत येऊ. कारण आपल्या देशाची जी अर्थव्यवस्था चालते ती शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. कारण आपला देश, भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. म्हणून मित्रांनो, मी वारंवार आपल्याला यूट्यूबला, फेसबुकला या पूरग्रस्त बांधवांची जी काही करुण यातना या पुरामुळे झालेली आहे ती मांडण्याचा मी एक छोटासा केविलवाना प्रयत्न करत आहे मित्रांनो. परंतु तुम्ही जर मला साथ दिली तर आपण या शेतकऱ्यांना नक्कीच आपल्या एक कमाईतला छोटासा का होईना भाग देऊ शकता. मीही मित्रांनो आव्हान केल्यानंतर माझ्या गावातील करमाळा तालुक्यातील बांधवांनी, बाळेवाडी हे गाव आहे आणि अक्षरशः <clears throat> पूरग्रस्तातील आपल्याच बांधवांनी काही जे काही थोडेफार किंवा गावातील काही इतर ठिकाणी आलेले लोक आहेत त्यांनी थोडीफार जमीन ती मदत करून अक्षरशः ज्याचे घरदार पूर्ण वाहून गेलेलं आहे, घरात पाणी शिरलेलं आहे, त्याला चूल पेटवायला पैसा नाही, अन्नधान्य नाही, अशा लोकांना गावातीलच काही आपल्या लोकांनी एक यूट्यूबला किंवा आपल्या व्हॉट्सअपला ग्रुप तयार करून त्याच्यावरती एक मदत केली आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला मित्रांनो मीही माझ्या परीनं शक्यतो जमेल तेवढी मदत या पूरग्रस्त कुटुंबासाठी, बांधवांसाठी काही थोडी का होईना रक्कम दिली आहे. तर मित्रांनो, मी आपल्या चॅनलला तुम्हाला एवढीच विनंती करत आहो, कारण आपण जरी शहरी भागात राहत असलो परंतु आज आपण शहरी भागात राहण्याआधी ग्रामीण भागातूनच शहरी भागात आलेलो आहोत. जेव्हा कोरोनासारखी कठीण परिस्थिती निर्माण झाली तेव्हा याच आपल्या गावातील लोकांनी आपल्याला आपल्या गावात घेऊन उदार अंतःकरणाने आपल्याला होईल तेवढी मदत केली. तर मित्रांनो, आज आपला शेतकरी बांधव असंख्य अडचणीत असल्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला यूट्यूबला एक कृपया मी तुम्हाला एक नम्र विनंती, हात जोडून विनंती करत आहे की तुम्हीही आपल्या गावातील, तालुक्यातील या कुटुंबाला आपल्या रोजच्या कमाईतील काही हिस्सा देऊन आपलं पुण्यकर्म करावे, ही मी आज या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कारण मित्रांनो बघा, आपण लग्न कार्यात म्हणा किंवा देवाच्या दर्शनाला गेलो तर नकळत आपला हात खिशात जातो आणि आपण त्याच पेटीमध्ये दानधर्म करून पुण्य कमवण्याचा प्रयत्न करतो. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, आपला शेतकरी त्याची चूल कशी पेटल किंवा उद्या त्याचा मुलगा शाळेत कसा जाईल या भीतीने जो काही ग्रासलेला आहे, त्या भीतीमध्ये तुम्ही जर एक मदतीचा हात म्हणून शेतकऱ्यांना या समस्येत थोडीफार आर्थिक मदत केली तर त्या कुटुंबाला नक्कीच काहीतरी जीवन जगण्यासाठी एक नवीन दिशा तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मला जर आपल्या महाराष्ट्रातील पूरग्रस्त शेतकऱ्यांची व्यथा मांडायची म्हटलं तर प्रत्येक खेड्यातील एक एक असा व्हिडिओ टाकावा लागेल की अक्षरशः हा व्हिडिओ तुम्हाला 1, 1.5, 2 तासाचाही कमी होईल मित्रांनो. त्यामुळे मी एवढंच सांगतो, तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की आपल्या कमाईतील थोडा का होईना हिस्सा आपल्या गरीब कुटुंबाला किंवा आपल्या शेतकरी बांधवाला देण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. कृपया हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला, कुठं थोडाफार हृदयाला जर लागला, आपल्या बांधवांना जर मदत करायची इच्छा जर असेल तुम्हाला, तर हा व्हिडिओ बघून तो इतरांनाही पाठवा. मी एवढीच आपल्याला चॅनलद्वारे विनंती करतो. धन्यवाद. आपला मित्र Shahaji Misal तुम्हा सर्वांचं पुन्हा मनापासून धन्यवाद करतो. तुमची यूट्यूबला अशीच साथ राहावी हीच मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. जय शिवराय.